राष्ट्र निर्माण समिती नागपूरच्या वतीनं अखंड भारत संकल्प दिनानिमित्त नागपुरातील सक्करधरा चौक येथे सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात शाळकरी मुले सहभागी झाली. शाळकरी मुलांनी महापुरुषांच्या वेशभूषा देखील धारण केलेल्या होत्या. सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमानिमित्त उपस्थित माजी सैनिकांचा सत्कार देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रभक्ती गीतगायन स्पर्धेत सहभागी झालेल्या शाळांना आणि विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देखील प्रदान करण्यात आले. हातात तिरंगी झेंडा घेऊन भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेलेला होता. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एका व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला शुभेच्छा देत युवा शक्तीला प्रेरणा देणारा हा कार्यक्रम असल्याचे त्यांनी म्हटलंय. MAHA NEWS 7 करिता कॅमेरा पर्सन राजेश जंगीटवारसह पारस बैसवारे, नागपूर.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.